मी आजवर दहा निवडणुका लढलो. त्या निवडणुकांमध्ये काही वेळा विजय तर काही वेळा पराभव पाहायला मिळाला. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत काहीतरी शिकायला मिळतं. तसं याही निवडणुकीत खूप काही शिकलो. पण या निवडणुकीत माझ्या कुटुंबावर टीका करण्यात आली, त्यामुळे येत्या काळात त्यांना नक्कीच उत्तर दिलं जाईल, असं सांगत भाजप नेत्यांना रविंद्र धंगेकर यांनी सुनावलंय. लोकसभा निवडणुकीचे मतदान होऊन दोन दिवस झाले असून याचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. पण त्याच दरम्यान पुण्यातील शरद पवार गटाचे अंकुश काकडे, श्रीकांत शिरोळे यांनी दरवर्षीप्रमाणे निवडणुकीपूर्वी आणि नंतर उमेदवारांच्या वाडेश्वर कट्ट्याचे आयोजन केले होते. यावेळी रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांनी उपस्थित राहून इडली चटणी शिरा खात दोघांनी निवडणुकांमधील आलेले अनुभव खेळीमेळीच्या वातावरणात सांगितले. मात्र यावेळी मुरलीधर मोहोळ हे काही वैयक्तिक कारणास्तव येऊ शकले नाहीत. यावेळी रविंद्र धंगेकर म्हणाले की मी आजवर दहा निवडणुका लढलो. त्या निवडणुकांमध्ये काही वेळा विजय तर काही वेळा पराभव पाहण्यास मिळाला. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत काहीतरी शिकायला मिळले. तसं याही निवडणुकीत खूप काही शिकलो. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील अनेक वरिष्ठ नेत्यांच्या सभा झाल्या. त्यामुळे राहुल गांधी यांच्या सभेवेळी उपस्थित जनसमुदाय पाहून राहुल गांधी म्हणाले की आपण चार तारखेनंतर संसदेत भेटू, त्यामुळे निश्चित मी निवडून येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
त्यांनी वीस ते पंचवीस हजार म्हणले, तर तुमचा अंदाज किती आहे?
नाही, मला काय पुणेकरांचा अंदाज येत नाही, कारण पुणेकर आहे ते.
पण बरं का तुम्ही
निवडणूक काय होईल, कशी होईल ती मला मतमोजणी चालू झाली आणि पहिला राऊंड चालू झाला की माझ्या लक्षात येईल की काय ट्रेन चालला आहे.
आपण
ह्याच्यामध्ये मला मी प्रच पहिल्यांदा सांगतो की काँग्रेस पक्षाचे मी आभार मानेन, कारण राहुल गांधींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. त्यांच्यापर्यंत जायला लोक तडफडतात आणि मला खांद्यावर हात ठेवला. आणि ज्या वेळेला राहुल गांधी आले आणि मी पुढं आलो आणि लोक ज्या पद्धतीने जल्लोष करत होते, तेव्हा राहुल गांधी म्हणले राहुल गांधी म्हणले आपण संसदेत भेटू,
क्या बात है, क्या बात है.
संसदेत भेटू म्हणले. म्हणजे निवडणुका पेटीमध्ये मध्ये वारज्याला सभा आली, उद्धव साहेबांनी बोलवलं धंगेकर, तर ते इतकं प्रचंड लोकांमध्ये त्याचं आकर्षण झालं आणि सुप्रियाताईंनी दंडाला धरून ओढत ओढत मला साहेबांपर्यंत नेलं. म्हणजे आयुष्यातला क्षण मोठा आहे की आपण सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आपण नगरसेवक होईल का हे वाटत नव्हतं कधी. नगरसेवक झालो, आमदार झालो, आता लोकसभेचा उमेदवार झालो. मी जिथनं काल मतदान केलं ज्या शाळेतनं, तो मला एकदम भरून आलं की आपण ह्याच गल्लीत लहानाचा मोठा झालो. ह्या गल्लीमध्ये आपल्याला तीस वर्षापूर्वी कोणी म्हणलं नसतं हा नगरसेवक होईल, आणि त्याच गल्लीत मी लोकसभेचं स्वतःला मतदान करतोय, त्याच्यासारखा आनंद जगात कुठला नव्हता. आणि निवडणुका होतील जातील, पण जे आनंद दिला पुणेकरांनी तो प्रचंड दिला. आणि तात्या म्हणले तसे वीस पंचवीस मला ते काही कळत नाही, जास्त मला अंदाज येत नाही, पण विषय असा आहे की पुणेकरांनी मतदान व्यवस्थित केलं आणि निकाल पुणेकर पुणेकरांच्या बाजूने देतील असं वाटतंय. तसं कोणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही, पण वैयक्तिक माझ्यावर जास्ती आलं है ना दादा, है ना. पण मी समजू शकतो निवडणुकीत हे सगळं घडतं, पण मी ते बी स्वीकारलं, कारण शेवटी ते माझ्या परिवारावर आली सगळी निवडणूक आणि इतक्या प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला. पण मी तो त्रास सहन केला, कारण म्हटलं ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसतं, लढायचं असतं. त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं. पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला लय मोठा त्रास झाला आणि काही नसताना म्हणजे त्याचे मी नंतर उत्तरं देईल, पण मी त्याला उत्तर दिलं नाही. पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं, म्हणजे माझं कुटुंब उद्ध्वस्त व्हायची वेळ आली याच्यामध्ये. आणि हे कुटुंब उद्ध्वस्त होत असताना जी काय लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल, पण मोठा प्रचंड त्रास झाला. पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही कोणाला. वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणुका लढवल्या, पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलो नाही. पण माझं आर्थिक मोठं नुकसान या निवडणुकीत झालं. पण हो द्या, मला काय मी काय घेऊन आलो नव्हतो आणि काय घेऊन जाणार नाही. माझ्या घरी काय पवार साहेब नव्हते जन्माला आलो त्यांच्या घरात, किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो. मी काय गमवायलाच आलो नाही, जे आलं ते मी मिळवायला आलो. आणि तुम्हाला हळूहळू कळेल कसं माझं नुकसान झालं, मी आता ह्याच्यामध्ये बोलणार नाही. पण वैयक्तिक माझ्यावर जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्यावर नोटीस आल्या, माझी सगळी कामं बंद पाडली आणि लय त्रास झाला. हे आज मी कालपर्यंत नाही बोललो, पण आज आता तुम्ही.